बीड सरपंच हत्या प्रकरणाचा वापर राजकारणासाठी करू नये, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं आवाहन. वादग्रस्त पोस्ट केल्याप्रकरणी पोलीस अधिकारी गणेश मुंडे यांची तडकाफडकी बदली. गणेश मुंडे यांची पुणे नियंत्रण कक्षाला बदली. खासदार बजरंग सोनावणेंबद्दल केली होती वादग्रस्त पोस्ट. मुंडे कुटुंबियांवर आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या कमलाकर राऊतांवर दखलपात्र गुन्हा दाखल. कमलाकर राऊत यांनी सोशल मीडियावर मुंडे कुटुंबियांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. बीडमधील केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांची पोलीस नियंत्रण कक्षात बदली. पोलीस निरीक्षक वैभव पाटील यांच्याकडे सध्या केज पोलीस ठाण्याचा प्रभारी चार्ज. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, बीडचे खासदार बजरंग सोनावणे यांची मागणी. बीड जिल्ह्यात संघटित गुन्हेगारी, देशमुखांच्या हत्या करणाऱ्या आरोपींची सखोल चौकशी झाली पाहिजे, पुण्यातील जन आक्रोश मोर्चातून संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख यांची मागणी. हिंगोली पोलीस ठाण्यात ओबीसी समाज बांधवांचा ठिय्या. परभणीत मनोज जरांगे यांची धनंजय मुंडे यांच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केल्यामुळे गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी ठिय्या आंदोलन. बेकायदेशीर शस्त्र बाळगणाऱ्या विरोधात बीडच्या अमळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गावठी कट्टा बाळगणाऱ्या विशाल मानमुडे या तरुणावर गुन्हा दाखल. राज्यातले सारे भिकारी शिर्डीत गोळा झालेत, माजी खासदार सुजय विखेंचं वादग्रस्त विधान. शिर्डीच्या प्रसादालयात मोफत जेवण बंद करा, पंचवीस रुपये घेऊन जेवण द्या, सुजय विखेंचं वक्तव्य. लोकांना उपाशी ठेवायचं का हे सुजय विखेंनी ठरवावं, त्यांच्या अशा वक्तव्यामुळे लोकांनी त्यांना घरी बसवलं, सुजय विखेंनी केलेल्या वक्तव्यावर जितेंद्र आव्हाड यांची प्रतिक्रिया.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.